गुजरातमधील सुरतमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. नवरा सतत पॉर्न व्हिडिओ पाहत असल्याने संतापलेल्या बायकोला माथे फिरून नवऱ्याने जिवंत जाळल्याची घटना समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आगीत होरपळलेल्या पत्नीला रुग्णालयात नेत असताना उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पतीला अटक केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका जोडप्यामध्ये एका अश्लील व्हिडिओवरून वाद झाला. दोघांनी रात्री आईस्क्रीम खाल्ले आणि सकाळी पतीने मला तू आवडत नाही म्हणत पत्नीला जिवंत जाळले. किशोर रत्नाकर असे आरोपी पतीचे नाव आहे. तो ज्वेलर म्हणून काम करायचा. तर त्याची मृत पत्नी काजल पटेल ही मूळची मुंबईची आहे. या दुर्दैवी घटनेनंतर काजलच्या कुटुंबियामध्ये दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. नातेवाईकांनी कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. अश्लील व्हिडिओ पाहून शिवीगाळ केल्याने संतापलेल्या किशोरने आधी पत्नीला आगीत ढकलले. आगीत ती भाजल्यावर त्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात नेले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकही रुग्णालयात पोचले. दोघांमध्ये शारीरिक संबंधावरून मारहाणही झाली होती. रविवारी रात्री अश्लील व्हिडिओ पाहण्यावरून दोघांमध्ये सोमवारी सकाळी वाद झाल्याचे चौकशीत समोर आले. यानंतर किशोरने आग लावली होती आणि त्यात तिचा मृत्यू झालेला आहे. तर पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे.